विद्याप्रसारक मंडळ किन्हवली संचलित शहा चंदुलाल सरूपचंद विद्यालय किन्हवली विद्यालयात सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महापरिनिर्वाण दिन संपन्न. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे सर, उपमुख्याध्यापक एम व्ही होळीकर सर, पर्यवेक्षक एस जी निळे सर, सांस्कृतिक विभागप्रमुख श्रीमती अर्चना देसले मॅडम, ज्येष्ठ शिक्षक श्री अशोक लहासे, वरिष्ठ शिक्षिका सौ कांचन हरड मॅडम, वरिष्ठ शिक्षक डॉक्टर सुनील कोळी सर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत महापरिनिर्वाण दिन संपन्न झाला. फरडे डी जे सर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करून महापरिनिर्वाण दिनाचे महत्त्व विशद केले. विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री लहासे ए डी सर यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे छायाचित्रण एस बी बागुल सर यांनी केले.